टेंभुर्णी गावामध्ये, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे या गावामध्ये माझा अमित पंधरा वर्षाचा मुलगा, हा मुलगा शाळेत जात असताना या मुलाला एक मेघा चौधरी आणि सार्थक चौधरी या मुलांनी याला पकडलं, याला बेदम मारहाण केली आणि याला विचारलं, तुझं आडनाव काय आहे? या पोराने सांगितलं, माझं आडनाव भडांगे, मी याचा मुलगा आहे. त्याने मागचा पुढचा काही विचार न करता याला मारलं तर मारलं, याला खाली पडून याचे कपडे काढले, कपडे फाटोस्तर मारलं. हा वरतून बोलतोय, तुम्ही महार जातीचे लोक आहे, तुम्ही कधी सुधारणार नाही, तुम्ही हलकट लोक आहे आणि जातीवाचक शिव्या दिल्या. यांच्यावर आम्ही जोपर्यंत अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही इथं धरणं आंदोलन करणार आहोत. सेक्युलर पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष श्यामदादा गायकवाड, रवी चन्ने, विकास वाडविंदे, जितेंद्र वाडविंदे, ॲडव्होकेट प्रफुल्ल रोकडे, अक्षय भोईर, रफिक शेख तसेच किन्हवली पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक एपीआय नितीन खैरनार व टोटल आंबेडकरी समाजाच्या सर्व चळवळीतले कार्यकर्ते, तसेच किन्हवली गावामध्ये डॉक्टर balasahebambedkar नगर किन्हवली या ठिकाणी सर्व आंबेडकर समाजाने एकत्र येऊन आरोपी सार्थक सार्थक चौधरी याच्यावर आखरी शेवटी गुन्हा दाखल झाला. मी संपूर्ण आंबेडकर समाजाचं मनापासून धन्यवाद देतो.